अनंत टी देई रिफ्रेश हमी.
कधी विमानाचे लागायचे, कधी तुतारीचे लागायचे. ह्याबद्दल आम्ही तर आमचा तर हस्तक्षेप नव्हता, परंतु कार्यकर्त्यामध्ये या महिन्याभरामध्ये या ठिकाणी आमच्याकडे येऊन नाराजी कार्यकर्ते व्यक्त करायला लागले आणि त्या माध्यमातून आम्ही सर्वांनी हा विषय महिनाभर टाळला की जेणेकरून काय असेल तर आम्ही तर ह्याच्या पक्षाच्या एका मीटिंगमध्ये घ्यायचा असेल तर त्याच दिवशी दुसऱ्याच दिवशी घ्या असं मी त्यावेळी सूचित केलं होतं. महारुद्र पाटील बी त्या ठिकाणी होते. परंतु ह्या गोंधळामुळं तालुक्यामध्ये वातावरण आमच्या कार्यकर्त्यामध्ये म्हणजे वातावरण एक वेगळ्या प्रकारे दूषित व्हायला लागलं. आजी बी नको माझी बी नको, आता आम्हाला पाहिजे नवीन बाजी, असं लोकांचं बॅनर या तालुक्यामध्ये लागलेलं आहे. मग अशी परिस्थिती काय ते तर आम्ही कोणी लावायला लावलेलं नाहीत. आणि मग ह्या लोकांची जर भावना ही अशी असेल तर शेवटी कार्यकर्ता हा महत्वाचा आहे, साहेबाचा आदेश हा महत्वाचा आहे, ताईंना मतदान केलंय ताईंचा आदेश बी महत्वाचा आहे, जयंत पाटलांचा आदेश महत्वाचा आहे, हा तर पाळला जाईल, परंतु कार्यकर्ता राहिला तर आम्ही टिकू. आणि तालुक्यामध्ये वातावरण असं आहे की सांगतो, जर उद्या साहेबांनी जर उमेदवारी आमच्यापैकी कोणालाही दिली तर चांगल्या प्रकारे उमेदवार त्या ठिकाणी शंभर टक्के निवडून येईल, ह्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारची शंका या ठिकाणी नाही आहे.
एवढं करून या जाधवचं भागलं नाही आला तर.
शेवटी तालुक्याचा लोकांचा कल हा तुतारीकडे आहे आणि पवार साहेबाकडे आहे आणि म्हणून लोक आज अनेक जण याला या ठिकाणी तयार आहेत. परंतु भविष्याचा विचार केला, ही लोक आज येतील आणि उद्या जातील अशी परिस्थिती असेल तर खऱ्या अर्थानं या ठिकाणी लोकांचं मत आणि साहेबांचा विचार हा आपल्याला पुढे घेऊन जायचा आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.